नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. आज आपण एका युवा शेतकऱ्याच्या गोठ्यावर आपण भेट दिली होती. तर शेतकरी बांधवाकडे एक 8 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर त्या म्हशीची आपण सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे देणार आहोत. तर हे शेतकरी, सर्वप्रथम आपलं नाव सांगा दादा.
प्रशांत शिरसाट.
आता किती म्हशी आहेत आपल्याकडे टोटल?
हा, 8 म्हशी.
8 म्हशी. आता ह्या कशा घेतल्या होत्या आपण? भाकड घेतल्या होत्या का चालू तपासून घेतल्या, सांभाळल्या आणि मग सांभाळल्याच्या नंतर मंडळाला सेल करायचे.
भाकडा तपासून विकायच्या. हां हां.
तर या संपूर्ण 8 म्हशी आहेत. संपूर्ण म्हशीची मी व्यवस्थित माहिती शेतकरी बांधवांना देत आहे. तर शेतकऱ्यांनी ना नोकरी न करता स्वतःचा एक धंदा त्यांनी उभा केलेला आहे आणि एवढं मोठं साम्राज्य त्यांनी म्हशीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. बघू शकता 8 म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि टोटल एकदम टॉप नसलमध्ये जाते गोतीचे एकदम ब्रँडेड म्हशी दादाकडे आहेत. तरी आपण सर्व म्हशींची व्यवस्थित माहिती घेऊ. दादा, ही म्हशीची काय माहिती आहे सांगा व्यवस्थित.
ती म्हैस 15-16 लिटर प्यायली. आता हिला एक महिनाभर टाईम.
15-16 लिटर. हा, नसल कोणची जात गोत?
ही मुर्रा म्हैस.
मुर्रा मासांमध्ये आहे. खाली दाखवायची पगडी व्यवस्थित. मुर्रा मासा नाही, जात गोत दाखवायची. किती दिवस टाइम आहे दादा तिला?
तिला एक महिनाभर टाईम.
हे बघा, पगडीवर मारायचं म्हशीचं. किती टाइम आहे? एक महिना.
महिनाभर. हा.
आता हिची प्राइस काय सांगताय तुम्ही द्यायच्या वेळेस? आता अजून तर कच्ची म्हैस.
तिची द्यायला आहे ना मांडीवाले आता.
आता आहे असं
आता याशी 21ला देऊ.
21 सांगायला सांगतात, पण व्यवहारात मागं पुढं करू म्हणलेले शेतकरी. आणि ही दुसरी म्हैस आहे, हिचं काय डिटेल?
हा. तिचे सांगायला 81.
जवळ आहे दादा, जवळ आहे. व्यवस्थित पगडी दाखवायची, खालचा बोजा दाखवायचा, म्हशीत अंतर दाखवायचा, जात गोत दाखवायची व्यवस्थित. याला किती टाइम आहे दादा जाणायला?
तिला जाण्याला एक 15 दिवस टाईम.
15 दिवस टाइम आहे का?
हा, खाली काढ रे.
हा हा. तारीख वगैरे असेल ना तिची काही?
हा, तारीख आहे ती.
काय तारीख आहे?
पुढच्या महिन्यातली 18 तारीख आहे.
पुढच्या महिन्यात. हे बघू शकता. इकडे घ्या दादा, पुढे. हे बघा बोजा बघा म्हशीचा. हिची काय कॅपॅसिटी चालू शकते बरं दुधाला?
15-16 लिटर.
15-16 लिटर प्लस चालू शकते.
हा
सांगायला किमती सांगतात ते, पण व्यवहारात मागं पुढं करून. आणि लगेच आहे ना द्यायला? ही आता एक 8-10 दिवसात लगेच खाली होईल.
हा, लगेच जायला आहे. हा,
ही तिसरी म्हैस, हिची काय डिटेल आहे भाऊ? हिला किती टाइम आहे जाणायला?
तिला जाण्याला एक 15-20 दिवस आहे.
15 दिवस. म्हैस व्यवस्थित दाखवायची लगेच. हे बघा, तोंड बघा म्हशीचं, जात पहा, हे वेत बघा म्हशीचं, चमडं बघा म्हशीचं, एकदम प्युअर नसल मध्ये जाते गोतीची म्हैस आहे. बघू शकते, पगडी बघा म्हशीची, म्हणजे प्युअर जाते गोतीची एकदम ब्रँडेड म्हशी संपूर्ण. आणि ज्या संपूर्ण म्हशी आहेत त्या दादानी भाकड घेतल्या होत्या आणि भाकड घेऊन त्यांचं संगोपन करून आता मांडर आल्याच्या नंतर संपूर्ण म्हशी सेलसाठी आहेत. हिचं काय डिटेल?
ती वेळ झाली आता 8-10 दिवस टाईम.
किती टाइम आहे तिला? हे खाली बोजा दाखवा. हे म्हशीला कावड्या दादा, अंतर आहे बरं का म्हशीचं, सडा दोरात अंतर आहे.
8-10 दिवस टाईम.
कवळ्यापणा बघा म्हशीचा, शिंगडी बघा, जात गोत बघा.
शिंगडी दाखव.
हिला पण 8-10 दिवस टाइम आहे.
हो.
ही पण विक्रीसाठी सेलसाठी अवेलेबल आहे. हिचं काय डिटेल?
हिला 8-8.5 महिने झाले.
8.5 महिन्याची गाभण. हा हा किती वेतात आहे?
ही तिसऱ्यांदा.
ही तिसऱ्या वेतात आहे. बघू शकता जात गोत बघा, तोंड बघा म्हशीचं. ही सुद्धा अजून एक महिन्याभरात सेलिंगसाठी उपलब्ध राहणार.
हट.
हिचं काय डिटेल?
तिला एक महिना 1.5 महिना टाइम.
हिला पण महिनाभर टाइम आहे का?
महिनाभर.
दाखव व्यवस्थित इकडे समोर यायचं.
हट.
चालेल बघा. हे बघा म्हशी सगळ्यात टॉप क्वालिटीत म्हशी जाते गोते एकदम ब्रँडेड म्हशी. तिला टॅगिंग केलेलं आहे आणि प्युअर नसेल त्या म्हशीत बरं का, एक पण हलकी म्हैस नाही याच्यात. आणि ही जी म्हैस हिची काय डिटेल?
ही आता एक 15-20 दिवसात खाली होणार.
15-20 दिवसात का?
हा.
वेताला हे बघा या सगळ्या ब्रँडेड म्हशी 14-15 14-15 प्लसच चालणाऱ्या म्हशी.
वेताला दुसऱ्यांदा आहे. हा, 15-16 लिटर प्यायचं नाही.
हिचं काय डिटेल दादा?
ही दुसऱ्यांदा आहे.
ही पण दुसऱ्यांदा आहे.
हा, ही पहिल्या त्याला 11 लिटर पिळेली.
इकडे पहिल्या वेताला 11 पिळलेली. हे बघू शकता पगडे बघा, म्हशीची जात पहा, गोत पहा. आणि ह्या ज्या संपूर्ण म्हशी आहेत त्या संपूर्ण विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आता संपूर्ण म्हशी परत एकदा दाखवा. 1 2 3 4 5 6 7 8, टोटल 8 म्हशी आहेत.
म्हशी चांगल्या दाखव.
व्यवस्थित म्हशी दाखवा आणि परत इकडे या. संपूर्ण टॉप क्वालिटीत आणि ब्रँडेड म्हशी आहेत. आणि दादानी आहे ना खाली म्हशी दाखवा व्यवस्थित.
खाली दाखव.
कुठल्याही नोकरीच्या नादी न लागता दादानी एक स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे आणि स्वतःचा व्यवसाय दादांनी तयार केलेला आहे. बघू शकता संपूर्ण म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि संपूर्ण टॉप क्वालिटी आणि ब्रँडेड म्हशी आहेत. आणि इथून पुढे आता आपल्या तुमच्या पुढील वाटचालीसाठी पण शुभेच्छा आहेत आमच्याकडून.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
आणि 100% आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडं गिराईक येणार आहे आणि होता होईल तेवढं गिराईक आलं ना तर आपण शेतकरी बांधवांना समोरासमोर दाखवू, जर जमले तर देऊ.
ठीक. चालेल चालेल
आणि तुमचं आता इथून पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
चालेल, धन्यवाद धन्यवाद. जय महाराष्ट्र.